नमस्कार बाबांनो, सगळ्यांना न्यूज तर माहीत झाली असेल आणि सगळ्यांना कसं वाटत असेल हे तुमच्या मनाला विचारा दादांनो, की आपल्या घरातला एखादा माणूस गेलाय ही सगळ्याला भावना वाटत असते ना. आज एक जण पण त्याला कशात मूड पण नसेल, काहीच नाही. का तर घरातला एक माणूस असतो ना दाद्या, ज्याला आपण आपण कधी भेटलोय ना भेटलोय माहीत नाही, पण ज्या माणसानं दाद्या सर्वसामान्य लोकांसाठी केले, शेतकऱ्यांसाठी केले दाद्या, तो माणूस आज गेला दाद्या. कालपर्यंत आपण त्या माणसाला टी व्हीला बघितले रात्री नऊ दहापर्यंत, सकाळी नऊ सव्वा नऊ वाजता अचानक समजते की दादा अजितदादांचा मृत्यू झालाय. काय काय जणाला अटॅक आले असतील दाद्या. का तर ज्या माणसानं महाराष्ट्राचं नाव एवढं मोठं केलं, ज्या महारा माणसामध्ये दाद्या नुसत्या आवाजात नुसती धमक होती दाद्या, एक रुतबा होता दाद्या, एक नेता असतो ना दाद्या, ज्यांना अशा अधिकारी बघितल्यावर फाटते दाद्या, तो नेता होता ajitdada pawar. फक्त त्यांचं एकच ध्येय, लोकांची कामं झाली पाहिजे ती आणि फटाफट कामं झाली पाहिजे ती. बोलायचं तर तोंडावर बोलायचं दाद्या, होतंय होतंय बाबा, नाही होत नाही होत. हा, हे ajitdada pawar आहेत ना, आज आपल्यातनं निघून गेले दाद्या. आज खऱ्या महाराष्ट्राला तुम्हाला खोटं नाही सांगत, अख्ख्या महाराष्ट्राला अजितदादांची किंमत कळणार. जे आर आर आबा पाटील, विलासराव देशमुख, गोपीनाथराव मुंडे साहेब हे जे मोठे नेते होते ना दाद्या, जशी त्यांची किंमत आपल्याला कळायला लागली तशीच दाद्या अजितदादांची किंमत अख्ख्या महाराष्ट्राला कळणार. का तर ajitdada हा लय खोल विषय होता दाद्या. का तर दिल्लीच्या राजकारणाला पण इस्तू लावायचं ताकद होती ना दाद्या, ही अजितदादामध्ये होती दाद्या. पण या माणसानं कधीही दाद्या गोर गरिबावर कधीच अन्याय केला नाही, पहिली गोष्ट दाद्या. हा, एक दाद्या सगळ्यात जास्त त्यांचा एक व्हिडिओ होता दाद्या, हा तो व्हिडिओ बघून तर सगळ्यात जास्त बेकार वाटतं दाद्या. हा हो का, दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं पोरण
जोपर्यंत माझे हातपाय हलतात ना तोपर्यंत तुमचं भलंच करीन, बाकी काही करणार नाही.
थांबा थांबा,
मी काम करून दाखवलं, मी कामाचा माणूस आहे, मी कामाचाच माणूस आहे.
अजून एकदा बघा,
जोपर्यंत माझे हातपाय हलतात ना तोपर्यंत तुमचं भलंच करीन, बाकी काही करणार नाही. मी काम करून दाखवलं, मी कामाचा माणूस आहे, मी कामाचाच माणूस आहे.
बघितलं? हा, मी कामाचाच माणूस आहे दाद्या. हा, असा नेता परत होणार नाही दाद्या. जो माणूस पहाटे पाच वाजता उठून रोजचं रोजचं तीनशे पासष्ट दिवस पहाटे पाच वाजता उठून दाद्या कामाची पाहणी करणारा जाणारा माणूस हा एकमेव नेता होता दाद्या. काम नुसतं फटाफट पाहिजे दाद्या, असा नेता परत होणं शक्य नाही दाद्यांना. आणि सर्वसामान्याच्या मनात असं आज मी तुम्हाला शंभर टक्के लिहून सांगतो दाद्या, कुठल्याही गावातला शेतकरी असू दे दाद्या, किंवा कामाला जा जाणारा एखादा माणूस असेल दाद्या, घरात रात्री जेवण करताना सुद्धा त्याला वाटत असेल दाद्या आपल्या घरातलं कोणतरी गेले. हे ajitdadaनं प्रेम कमवलं होतं दाद्या, एवढं मजाक नाही. महाराष्ट्रात दाद्या एवढा मानणारा गट आहे, तो कुठल्याही पक्षाचा असू दे दाद्या, काँग्रेसचा असू दे, शिवसेनेचा असू दे, बी जे पीचा असू दे, कुठल्या पण, पण ajitdada म्हणलं ना दाद्या एक आपुलकी येते, आपल्या घरातला माणूस वाटतो दाद्या. कधी तर प्रचाराला आलं, आलं आपण हातात हात मिळवलेला आहे दाद्या. आणि हा माणूस ग्राउंड टू अर्थ आहे दाद्या, एकदम खालच्या लेवलपासून सगळ्यांना घेऊन सोबत गेलेला आहे दाद्या. आज तो माणूस गेलाय ही अख्ख्या महाराष्ट्राला विश्वास बसत नाही दाद्या. महाराष्ट्राला मजाकची गोष्ट नाही दाद्या, का तर ह्या माणसामध्येच धमक आहे दाद्या जे महाराष्ट्राला बदलवू शकायची होती. आज तो माणूस नाही. आणि आज अख्खा महाराष्ट्र आहे ना दाद्या दुःखात आहे दाद्या. सगळ्यांचे तुम्ही व्हॉट्सअपला स्टेटस बघा, एकच स्टेटस आहे दाद्या, ajitdada पवार साहेब, दुसरा स्टेटस नाही. मा तुम्हाला म्हणतो ना, महाराष्ट्रात दाद्या स्वर्गीय आर आर आबा, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब, स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब आणि स्वर्गीय ajitdada पवार साहेब, ही माणसं आहेत ना दाद्या, मनावर सगळ्यांच्या राज करून गेले ते दाद्या. या माणसाला किती पण पिढ्या येऊ द्या दाद्या, या माणसांना कोणीही विसरू शकत नाहीत. ही गोरगरिबांचे कैवारी आहेत दाद्या, किती तर गोरगरिबांचं त्यांनी चांगलं केलेलं आहे दाद्या. आज महाराष्ट्राला इथून पुढे सगळ्यांची किंमत कळणार आहे. का तर म्हणतात ना दाद्या, माणूस जोपर्यंत जिवंत आहे ना दाद्या कधीच किंमत नसती. माणूस एकदा जातो ना दाद्या तेव्हा सगळ्यांना किंमत कळते दाद्या. आता कळणार आहे दाद्या. लय लोक म्हणले दाद्या ajitdada असे आहेत, ajitdada तसे आहेत, पण ajitdadaनं फक्त विकास कामं केली आणि ajitdadanनी कधी दुसऱ्यांसारखं दाद्या राजकारण धर्मावर केलं नाही दाद्या, त्यांनी विकासावर राजकारण केलं. त्यांच्या डोक्यात एकच आहे, मला हे काम करायचंय, मला हे काम करायचंय. ठीक आहे, हे ajitdada होते. आज ते गेल्यावर ना देव जाणे दाद्या महाराष्ट्रातला आता नेता कोण आहे की बाबा दिवस रात्र सर्वसामान्य लोकांसाठी काम करेल. पुढं आता देव जाणे कोण काय कसं आहे ते. हा कमेंटमध्ये सांगा दाद्या, ajitdadanने किती तर कामं केले ते. हा पण ajitdadanनी कधी धर्मावर राजकारण केलं नाही, फक्त विकास कामं. हे ajitdada होते. तुमच्या मनात कितीही द्वेष असेल त्यांच्याबद्दल, कितीही, पण तुम्ही त्यांच्याबद्दल राग कधीच करू शकत नाही. का तर त्या माणसानं तुमच्या गावात येऊन काही ना काहीतरी कार्यक्रम केला असेल किंवा उद्घाटन कशाचे तरी केलं असेल दाद्या. आणि महाराष्ट्राचा दाद्या तू मला तर असं वाटतं की दाद्या ते एवढे फिरलेत, जेव्हा ते हेलिकॉप्टरवरनं जात असतील दाद्या, नेमका हा जिल्हा कुठला आहे आणि ह्या जिल्ह्यातला हा तालुक्यातलं हे कुठलं गाव आहे, एवढा जाणकार माणूस गेलाय दाद्या. ते पण असं कोणाला वाटत पण नसेल दाद्या, सगळे शॉकमध्ये असतील दाद्या, हे झालंय काय नेमकं, हे नेमकं काय असलं होईल. हा ठीक आहे भाऊ, चालेल, भेटू आपण.